स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल The Traveller. आपण 2 दिवसासाठी अलिबाग काशीद बीचला ट्रॅव्हल करणार आहोत. तर सोबत आहेत खंडखुपशा ग्रुप. आता खंडखुपशा ग्रुप म्हणजे काय हे तुम्हाला मी पुढे गेलं सांगेलच की नाव कसं पडलं खंडखुपशा ग्रुप. तर घरून निघालेलं आहे, आता विश्रांतवाडीमध्ये पोचतोय. सर्वांना भूक लागलेली आहे, मग नाश्ता करून जायचं ठरलं आहे. तर विश्रांतवाडीमध्ये राजू शेठ मिसळवाले या ठिकाणी आपण नाश्ता करणार आहोत. तर पुणे जिल्ह्यातील बेस्ट मिसळपैकी एक आहे, म्हणजे सर्वोत्तम मिसळ असं म्हणायला काय हरकत नाही. तुम्ही कधी विश्रांतवाडी या भागात आलीच तर या ठिकाणी नक्की मिसळ ट्राय करा. राजू शेठ मिसळवाले सारस्वत बँकेच्या पाठीमागं आहे, बाजूलाच आहे. तर पाहूया, आपण जाऊया त्या ठिकाणी, नाश्ता करूया. तर सोबत ही गँग आहे खंडकुपशा ग्रुप, त्यातील काही मेंबर्स आहेत आपल्यासोबत, काही मिसिंग आहेत. मिसिंग म्हणजे ते गेलेले आहेत फिरायला, मनाली, सिमला कुलू मनाली गेलेले आहेत फिरायला. तर बाकी जे राहिले आहेत ते चाललेत अलिबाग काशीद बीचला. मला मगाशीच सांगितलं मी, पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध राजूशेठ मिसळवाले, तर त्याचा प्रत्यय येते समोर आपल्या. तर आम्ही त्याला आमच्या अगोदरच लोकांमध्ये 2 मेंबर या ठिकाणी मिसळ खात आहेत. सांगा मिसळचं काय? हा, जर मिसळ खायची जर हाऊस पारणे फेडायचे म्हणजे राजूशेठ मिसळकडेच. चला आम्ही पण देतो ऑर्डर. तुम्ही कसं चालता का? हां ठीक आहे. काय टेस्टचं काय सांगशील मिसळ? रवी सांग.
राजू शेठ मिसळ पुण्यात एकमेव फेमस राजू शेठ मिसळ, कुठंच जायचं नाही मिसळ खायला.
धन्यवाद, घेतो आम्ही मिसळ.
मस्त रस्सा.
हा ठेव.
लिंबू पिळके.
रवी करा स्टार्ट मग काय.
तर्री बिर्री टाकून करा चला.
सेपरेट पुन्हा तरी हवी असेल तर सेपरेट तरी पण देते तशी. तर आपल्यासोबत आहेत राजू शेठ मिसळवाले यांचा मुलगा प्रवीण. तर वडिलांनी मिसळ चालू केलेली आहे, आता यापुढे प्रवीण सगळं मिसळचं पाहत आहे. तर प्रवीणला थोडक्यात विचारू आपण. प्रवीण, काय सांगशील मिसळबाबत?
वडिलांनी सुरू केले 30-35 वर्षाच्या वर झाले आणि त्यांनाच मी कॅरी करतोय पुढं.
हां.
त्यांचंच.
तर आपण यांचं थोडक्यात यांना असं म्हणायचं आहे किंवा आम्ही सांगतो, कधी विश्रांतवाडी या भागात आले तर राजू शेठ मिसळवायला नक्कीच भेट द्या. मिसळ म्हणजे हा, खरंच छान मिसळ. आणि वडिलानंतर प्रवीणनी खूप व्यवस्थितपणे धंदा सांभाळलेला आहे. त्यासोबतच मी असं पण सांगेन, लोहगावमधील केदारी, राहुल केदारी यांचं हॉटेल राहुल यामध्ये सुद्धा मिसळ चांगली भेटते. तिथेही तुम्ही अवश्य भेट देऊ शकता. Thank you Pravin.
Vishrantwadi येथे ब्रेकफास्ट करून झाल्यावर खडकी, औंध, किवळे मार्गे आपण आता मुंबई पुणे एक्सप्रेसवेला कनेक्ट झालेलो आहोत.
आता आपण मुंबई पुणे एक्सप्रेसवर आहोत. याचं ऑफिशियल नाव यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्ग असून स्थानिक प्रचलित नाव एक्सप्रेस वे असे आहे. गाडी येत आहे आपली डिझेल भरून.
तर निघूया आपण. मुंबई पुणे एक्सप्रेसवेमुळे मुंबई पुणे हा 148 किलोमीटर लांबीचा प्रवास 4 ते 5 तासांवरून फक्त 2 तासांवर आला आहे. मुंबई पुणे हा भारतातील पहिला 6 lane wide concrete access control toll expressway म्हणजेच नियंत्रित द्रुतगती महामार्ग आहे. 2002 साली बांधून पूर्ण झालेला हा 94.5 किलोमीटर लांबीचा एक्सप्रेसवे मुंबई पुणे ह्या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या दोन शहरांना जोडतो आहे. या एक्सप्रेसवेवर कोणताही अडथळा, क्रॉसरोड किंवा सिग्नल नसल्यामुळे ह्या मार्गामुळे सुसाट वेगाने प्रवास करण्याची ओळख आपल्याला मिळालेली आहे. या एक्सप्रेसवेवर मुंबईहून पुण्याकडे येताना 5 तर पुण्याहून मुंबईला जाताना 6 टनेल बोगदे लागतात. यातील भातन हा बोगदा सर्वात मोठा असून तो 1 किलोमीटर अंतराचा आहे. सध्या या एक्सप्रेसवेला भारतातील मोस्ट बिझिएस्ट एक्सप्रेसवे मानला जात आहे. हा एक्सप्रेसवे नवी मुंबई येथील कळंबोली येथे सुरू होऊन पनवेल, खंडाळा, लोणावळा आणि शेवटी रावेत पुणे या ठिकाणी येऊन संपतो.
आपल्यासोबत प्रवीण खांदवेत. ते आतापर्यंत आपण कसा प्रवास केला किंवा आता कुठे आहेत ते थोडक्यात सांगा.
पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवरनं खालापूर ते पेण हायवेवरती सध्या आम्ही प्रवास करत आहोत. खालापूर पेण हायवेवरनं पुढे आम्ही अलिबाग या मुक्कामाच्या ठिकाणी जाणार आहोत. प्रवास अतिशय आनंदात चांगल्या पद्धतीने सुरू आहे. पेणबद्दल थोडीशी माहिती आता आपल्याला या चॅनलचे प्रमुख भरत सांगतील.
पेण हे रायगड जिल्ह्यातील महत्त्वाचे शहर असून तालुक्याचे ठिकाण आहे. पेण गणपती मूर्तीसाठी जगप्रसिद्ध आहे. आपला जो मुंबई गोवा हायवे तो पेणमधूनच जातो. शिवाय कोकण रेल्वे या मार्गावरील पेण हे मुख्य रेल्वे स्टेशन सुद्धा आहे.
आता आपण पुण्याला सर्वात जवळचा समुद्रकिनारा असलेले ठिकाण म्हणजेच अलिबाग या ठिकाणी पोचलो आहोत. पुण्यापासून अलिबाग फक्त 145 किलोमीटर अंतरावर आहे. तर आता लंचचा टाईम झालेला आहे. तर या ठिकाणी अलिबागमध्ये फेमस खानावळ म्हणजे हॉटेल सन्मान गोमंतक स्टाईल या ठिकाणी आपण लंचला जाणार आहोत. तर फिश थाळीसाठी हे प्रसिद्ध ठिकाण आहे. अलिबागमधील हॉटेल सन्मानमध्ये आम्ही आत्ताच लंच केला आहे. गोमंतक स्टाईल म्हणजे या जेवणामध्ये खोबरं, आमसूल आणि चिंचेचा भरपूर वापर केलेला असतो. थोडक्यात मालवणी स्टाईल म्हणता येईल. तर जेवण तर सर्वांना आवडलेलं आहे. तर खास करून चिकन स्पेशल थाळी सांगितली होती. इथं तर कोकणात आलं म्हणलं फिशचा विषयच नाही, फिश एकच नंबर असतं. चिकनवाल्यांना कसं जेवण भेटलं ते विचारू आपण थोडक्यात. नितीन,
आम्ही दोघांनी चिकन थाळी सांगितली होती, पण फिश थाळीपेक्षा एक नंबर थाळी होती.
चिकन थाळी एक नंबर सुंदर.
एक नंबर जेवण.
एक नंबर जेवण.
हां, तर मी पण हेच सांगेल की जर अलिबागला आला तर अवश्य भेट द्या हॉटेल सन्मान गोमंतक स्टाईल. माझ्या पाठीमागे दिसतो तो अलिबागमधील कुलाबा किल्ला आहे. सोबत खंडू खुपशा गँग अलिबाग विषयी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतील एक एक करून.
आपल्या महाराष्ट्रात कोकण विभागात समुद्र किनारी अलिबाग हे शहर आहे.
अलिबागला काही जण मिनी गोवा असे म्हणतात. पुणे व मुंबईसाठी एक दिवसाचं उत्तम सहलीसाठी ठिकाण आहे.
अलिबाग समुद्र किनारा सी फूडसाठी प्रसिद्ध आहे.
मराठी भाषेत पहिला मानला गेलेला शिलालेख अलिबागमधील अक्षी या नावात आहे.
तिथे कुलाबा किल्ला, दत्त मंदिर, बिर्ला मंदिर, बालाजी मंदिर अशी प्रेक्षणीय स्थळे आहेत.
त्याचप्रमाणे अलिबागवरून जर मुरुडला गेला तर मुरुड जंजिरा सुद्धा पाहता येईल. आता या ठिकाणी जेवण करून आम्ही काशीद बीचला चाललोय. काशीद बीच इथून 32 किलोमीटर आहे, साधारणतः 1 तास लागणार आहे. तर आमच्या 2 रूम हॉटेल बुक आहे. साई किशन या ठिकाणी आम्ही हॉटेल बुक केलेलं आहे. तर तिथं साधारणतः 4 वाजेपर्यंत पोहोचू. 4 वाजता पोहोचल्यानंतर 1-2 तास रूमवरच रेस्ट करून नंतर इव्हिनिंगला आपण बीचवर जाऊया. 2014ला नेपाळ ट्रिपने सुरुवात झालेली. त्यानंतर अमरनाथ ट्रिपला जवळजवळ 14 जण होतो. त्या ट्रिपमध्ये वडगाव शेरीचा देवा गलांडीसोबत होता. तो ग्रुपमधल्या कोणी काय केलं तर त्याला खंडकुपशा नावाने हाका मारायचा. तर खंडकुपशा म्हणजे काय तुम्हाला मी सकाळी सांगितलं होतं, ते सांगेलाच. तर खंडकुपशा म्हणजे काय ते सांगतोय आता.
जो कोणाला घाबरत नाही,
जो कशाची फिकीर करत नाही,
जे मनाला ते पट्ट ते करतो,
जो स्वच्छंदी जीवन जगतो,
तो खंडू खुपशा.
त्या लक्षात आलंच असेल खंडू खुपशा म्हणजे काय. तर आपल्या चॅनलचं नाव the traveller.
हिंडावे फिरावे मस्त मजेत जगावे.
येस, जीवन असंच असावं, हिंडावं फिरावं मस्त मजेत जगावं.
लाईक करा,
शेअर करा,
सबस्क्राईब करा,
कमेंट्स करा.
भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you.